आपण जर पाहायला गेलं तर महाविकास आघाडीमध्ये आपल्याला जयंत पाटील साहेबांसारखे एक मोठं नेतृत्व या ठिकाणी लाभलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघाचा कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही. आपण जर पाहायला गेलं तर आता जे महायुतीमध्ये 3 आमदार आहेत, त्यातले काही आमदार संस्थानिक आहेत, स्वतःला सहकार मशीर समजतात. पण जर आपण पाहायला गेलं तर आपल्या कडा कारखान्याची जर अवस्था पाहायला गेली तर गेल्या 30 वर्षात, 40 वर्षात कारखान्याच्या पत्र्यासहित सगळ्या खाण्याचं काम हे महायुतीच्या नेत्यांनी या ठिकाणी केलंय. थोडं पुढे गेलं आपण जळगावला जर सुतगिरणी पाहिली तर त्या सुतगिरणीवर पत्रे सुद्धा नाहीयेत. फक्त शैक्षणिक शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी धंदा करण्याचं काम हे महायुतीचे नेते या ठिकाणी करतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या महायुतीच्या नेत्यांना आपल्याला त्यांची जागा या ठिकाणी दाखवायचंय आणि कुठल्याही दबावाला बळी न पडता येणाऱ्या काळात आपले सर्वांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब सारखं नेतृत्व या महाराष्ट्राचं जर मुख्यमंत्री म्हणून आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला या मतदारसंघाचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा निवडून दिल्याशिवाय पर्याय नाही.